जिल्हा परिषद शाळा शिक्षण दर्जा वाढवता येईल का? येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही दिवसात जाहीर होतील. मग सगळे निवडणुकीला उभे राहणारे नागरिक सामान्य घरातले नाहीच. एकतर बापदाद्यांनी इस्टेटी कमावलेल्यांच्या भावबंदकी, गरिबी व संकटे काय असतात, घरातली शेतीतली कामे काय असतात माहिती नसणारी, ते 8-10 वाजता उठणारी, सोन्याच्या चांदीच्या चमच्यांनी दूध पिणारी पिढी ही आता निवडणूक लढवणारी आहे. तसेच साऱ्यांच्या शिक्षण संस्था स्थिर स्थावर जंगम मालमत्ता सधन कुटुंबातील असल्याने त्यांच्याकडे आलेली संपत्ती ही गरिबांना दुखवणारी असेल कदाचित. मराठी जिल्हा परिषदेच्या शाळेतले शिक्षण त्यांना इंटरनॅशनल स्कूलच्या दर्जाइतके मिळेल काय, याचा विचार ते करतील काय? जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षणाचा दर्जा इंटरनॅशनल स्कूलसारखा दर्जा वाढवण्यासाठी ते प्रयत्न करतील असे वाटत नाही. तरीही का जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना अंगभूत असलेल्या कलांचा व कलांना उत्तेजन देणारे सुविधा पुरवता येईल याचा विचार करतील काय? इस्कॉनच्या धर्तीवर शिक्षण, नीतिमत्तेचे पाठ, विद्यार्थ्याची क्षमता व व्यक्तिमत्व विकासाचा पाया जिल्हा परिषद शाळेतून जातो, असा मार्ग ते प्रशस्त करणारे शिक्षण व शिक्षक आहेत काय? तसेच या सत्तेच्या जोरावर, धनाच्या जोरावर निवडून गेलेल्या या चिरंजीव दिवट्यांना समजणार आहे काय? पक्ष व पक्षांच्या नेत्यांना समजले नाही आणि समजणार नाही असे दिसते. कारण धन आणि विद्या, सत्ता कधीच एकत्र पाहावयास मिळत नाही. कदाचित एकदाच वेगळा असेल, परंतु मतदारांना हे कळलेले नसावे.